नमस्कार, मी Sarika, Vihangved recipe and vlog या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कच्च्या टोमॅटोची भाजी म्हणजे हिरव्या टोमॅटोची भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे कच्चे टोमॅटो घेतले आहेत मी, स्वच्छ धुवून याला आपल्या आवडीनुसार आपण कापून घ्यायचं आहे. त्यानंतर एका कढईमध्ये मी दोन मोठे चमचे तेल घेते. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये मी पाव चमचा राई घालणार आहे. राई तडतडले की पाव चमचा जिरं आणि पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घालणार आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये घालणार आहे जर असं हिंग. हिंग तेलामध्ये छान परतवून घ्यायचं आहे. हिंग छान तेलात परतून झालं की त्याच्यामध्ये मी हा एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे तो घालून घेते. कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा आपला गुलाबी झाला, त्यामध्ये आता मी घालणार आहे अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्टसुद्धा तेलामध्ये छान अशी एकजीव करून घ्यायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद, एक चमचा मालवणी मसाला घालते. तिखटाप्रमाणे तुम्ही मसाला वापरा. आता जर असं दोन चमचे मी पाणी घालणार आहे जेणेकरून मसाला आपला खाली लागू नये म्हणून. गॅस मी मंद ठेवला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, मीठसुद्धा मसाल्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे आणि अर्धा मिनिटभर मी फक्त झाकण ठेवणार आहे. हे बघा, अर्धा मिनिट झालेलं आहे. मस्त असं मसाल्याला तेल सुटलं आहे, रंगसुद्धा छान आला आहे बघा. आता ह्या मसाल्यामध्ये मी जे आपण कापलेले टोमॅटो होते ना ते घालून घेणार आहे आणि छान एकजीव करून घेते. याच्यामध्ये आपल्याला पाणी वापरायचं नाही आहे म्हणून आपण गॅस मंद ठेवायचा आहे. आणि तुमच्याकडे जर असं काचेचं झाकण नसेल तर तुम्ही एक स्टीलची प्लेट घेऊन त्यावर तुम्ही जर असं पाणी घालायचं आहे. हे बघा, टोमॅटोला स्वतःचं असं पाणी सुटतं. असं दोन तीन वेळा मध्ये मध्ये बघून घ्यायचं आहे आणि पाच मिनिटभर भाजी छान अशी मी शिजवून घेते. हे बघा, टोमॅटो आपले चांगले नरम झाले आहेत. आपली भाजी ही तयार झाली आहे. हे अतिशय पटकन होणारी भाजी आहे. आता ह्याच्यामध्ये मी घालणार आहे ओला नारळ किसलेला, ऑप्शनल आहे, तुम्ही आवडीनुसार घाला, आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि तयार आहे आपली झटपट अशी कच्च्या टोमॅटोची भाजी. चवीला खूप छान लागते, खूप भारी लागते. तुम्ही नक्की एकदा बनवून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.